स्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. ज्ञानेश्वरीमधील अध्याय चौथा. हे मजचीस्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. सगळ्यांना वाटतं या जीवनामधनं मुक्ती मिळावी, मोक्ष मिळावा, सुटावं, आणि त्याच्यासाठीच हा जो सगळा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे. तर नेमकं सुटणं म्हणजे काय, मोक्ष म्हणजे काय, मुक्ती म्हणजे काय, अशी काही ठिकाणं नाहीये जगामध्ये. कारण स्वतः भगवंत सांगतात ते की हे मजची स्तव झाले, सगळं मीच केलंय. आणि सगळ्यांनाही माहिती आहे नाही का की सृष्टी कोणी निर्माण केली आहे, भगवंतांनीच केली आहे नाही का. ज्ञानेश्वरीमध्ये सतराव्या अध्यायात तेविसाव्या श्लोकामध्ये पुरावा आहे. हे सगळे पुरावे आपल्याला माहीत पाहिजे. उद्या जगापर्यंत ओरडून सांगायचंय, नुसत्या माळा घालून काही उपयोग नाही. आपण संसार कसा केला, आनंदा जावा दिला कशा मिळाल्या, सासूरवास कसा झाला, शून्यातून वर कसं आलो, हे जसं जगाला टाहो फोडून आपण सांगतो ना, तसं हा परमार्थ सुद्धा सगळ्यांपर्यंत जाऊन सांगायचा आहे. कारण तुम्ही इतके मोठे आईबापाचे लेकरं आहात की हा परमार्थ तुम्हाला जगात ऐकायला मिळणार नाही. जगात तालुका नाही, जिल्हा नाही, आणि कुठली तुमची गल्ली बोळ नाही, चॅलेंज आहे. जगात कुठे हा तुम्हाला परमार्थ ऐकायला मिळणार नाही. मग एवढं मोठं जर ज्ञान आपल्याला झालेलं आहे तर ते काय नुसतं गठोडं बांधून ठेवायचंय का? अरे किती वर्ष ठेवावं? अनुग्रह घेऊन पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले, त्याचं काय लोणचं घालायचंय का काय? हा, अरे बाबा, आम्ही नेहमी सांगायचो की कुत्र्याची पिल्लं फक्त सात दिवस डोळे झाकलेले असतात, सातव्या दिवशी डोळे उघडतात आणि भोवाभाव करायला लागतात. मग कुत्र्याच्या पिल्लांना एवढी अक्कल आहे की नाही बाहेरची येऊ द्यायची नाहीयेत आपल्याकडे. कुत्र तरी कशासाठी भुंकतो? संरक्षणासाठी भुंकतो ना. मग तुमच्या संपत्तीचं संरक्षण ते करतंय, मग आपल्या संपत्तीचं संरक्षण कोणी करायचंय? आपण भुंकायला नको? कुठे आपल्यात ताकद येते? नको बाई, कसं करू बाई, मला कोण काय म्हणतील बाई, मला तर लाजच वाटतंय, मला तर भीतीच वाटते. अरे बाकीचं सगळं बोलायला जमतं, सगळ्यांना सगळं बोलायला जमतं. हा कशाचा अभाव आहे तो आपण शोधायचा आहे. सगळ्यांना बोलता आलं पाहिजे आणि येतं. कारण प्रत्यक्ष पैठणी भटी केला वाद रेड्यामुखी वेद बोलविला.
जर रेडामुखी वेद बोलला जातोय ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने, आणि त्याच ज्ञानेश्वर महाराज, tukaram_maharaj, Eknath Maharaj, Niloba Rai यांच्यानंतर अवताराला आला महात्मा तर श्रीपादबाबा. ही ज्ञानेश्वरी सांगणारा कोणी नाहीये जगामध्ये. ज्ञानेश्वरीची पारायण करणारे कोट्यावधी लोक आहेत, पण आज तुमचं इतकं परमभाग्य आहे ते तुम्हाला कळलंय की नाही मला माहित नाही बरं का. कारण नुसतं म्हणायचं नाहीये की देव घ्या कुणी, देव घ्या कुणी, आयता आला घरपुसनी. अरे दारोदार फिरले पण तरी सांगतात आम्हाला ठेवायला जागा नाही. आणि ज्यांनी घेतलाय त्यांना तर कामामुळे वेळच नाही. अरे काम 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 कसं बोलता तुम्ही? आज एवढे जे निघून गेले त्यांच्या वाचून संसार राहिलाय का कोणाचा? कोणाचा राहिलाय सांगा बरं, कोणाचा राहिलाय? कोणाचा राहत नाही, सगळा पुन्हा संसार चालू राहतो. हे ब्रीद वाक्य लक्षात ठेवा. हे जन हे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे कोणी नाही. तुमची सख्खी बहीण, भाऊ, आई, वडील, नवरा, बायको, मुलं कोणीही तुमच्या उपयोगी येणार नाही. तेव्हा ज्या वेळेला प्राण जायची वेळ असते ना, त्यावेळेला किती जण मदतीला येतात? येणारे नाही. आता तुमचा घरडा आम्ही घेतो, हा तुमच्या जीवाच्या यातना आम्ही घेतो म्हणेल का? अहो मग त्या क्षणासाठी परमार्थ करायचा आहे. हे नुसतं टिवल्या बावल्या मला महाराज म्हणा, मी मोठा झालो ना, अमुक करा न धमुक करा, तेवढ्यासाठी नाहीये परमार्थ बरं का. कारण ज्या भगवंताने सृष्टी निर्माण करावी आणि त्यांनी हे वाक्य वापरावे की हे मजचीस्तव झाले परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटलागा. ही सगळी सृष्टी मी निर्माण केलेली आहे, पण ही सृष्टी निर्माण करून सुद्धा मी अकर्ता आहे. आणि म्हणून गीतेतला श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करायचे पण ते कर्म करत असताना निष्कर्म झालं पाहिजे. आमच्या नुसत्या गप्पा पाठ येतो, इतकं पाठ केलंय ना आम्ही ते कीर्तन प्रवचनातनं की ते ऐकून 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 कंटाळा आलाय. ऐकण्यासाठी काहीच नाहीये. लग्नाच्या दिवशी सात फेरे मारले पण जीव तोडून प्रपंच चाललाय, त्याच्यामध्ये थोडं सुद्धा कमी नाही. हा मग सद्गुरूंनी अनुग्रह दिल्यानंतर ज्या वेळेला आपल्याला ती स्थिती झाली की जगात कोणी करून देणार अजून पैदा झालेला नाही, एका जनार्दनी ऐसे अष्टभाव उत्पन्न होता देव कृपा करी. नाथ महाराजांनी लिहावं. किती वर्षापूर्वी नाथ महाराज जन्माला आले की ज्या नाथ महाराजांना संत म्हणून ओळखलं जातात आणि त्यांनी अवस्था झाल्यानंतर हे वर्णन करावं. एका जनार्दनी ऐसे अष्टभाव उत्पन्न होता देव कृपा करी. मग तुम्हाला झालेत काय तुमचे तुम्ही तपासून पहा. जर तुम्हाला अष्टसात्विक भाव झालेले असतील तर देवाची कृपा तुमच्यावर झाली का नाही झाली तर सांगण्याचा विषय नाहीये. ते नाथ महाराजांना जाऊन विचार. नामदेव महाराजांनी म्हटलंय, पुलक घर्म रोमांच नाही जव उठले, सजल नेत्र झाले नाही जव, तरी हरी सुख हरिभक्तीचे सुख कळले जे म्हणती ते लटकेच बोलू उभय लोकी. अरे अंगावर जर रोमांच उभे राहत नसतील, डोळ्यामधनं अश्रू येत नसेल, कंठ दाटून येत नसतील, डोळ्यामधनं अश्रू येत नसतील आणि असे अष्टसात्विक भाव न होता जर कोणी कीर्तन प्रवचन करत असेल आणि स्वतःला मिरवून घेत असेल तर ते लटकेच बोल आहेत. हे नामदेव महाराजांचं म्हणणं आहे. पाठांतर करा, सगळे पुरावे मात पाहिजेत. आणि त्याच्यासाठी पुस्तकं लिहिले, फक्त चाळीस रुपये किंमत ठेवली, पण ते सुद्धा आम्ही घेऊ शकत नाही, वाचू शकत नाही. किती तुमच्यासाठी सोपीकरण करायचं हो. गीता संस्कृतमध्ये होती, तिचं भाषांतर ज्ञानेश्वरीमध्ये झालं. एवढे करून बाबांनी दारोदार जाऊन या याच्यावर फ्लेक्सबोर्डवर काय लिहिलंय ते वाचा जरा सगळ्यांनी. आल्यापासून फ्लेक्सबोर्ड कोणी वाचलं नसेल तर पुन्हा वाचा. कठोर परिश्रमातून हा परमार्थ केलेला आहे. नुसतं सांगायचं नाही. बोलते मगर करते नाही, मुंह के बडे लबाड. करून दाखवायचे, आचरणात आणायचे की रानोवानी जाऊन दिऱ्या कोण डोंगरा कपारात जाऊन अडाण्या बावटांना सांगून इथं की प्रवचनाला का बसवायचंय यांना सगळ्यांना का बसवायचंय, दाखवायचंय. आज महाराष्ट्रामध्ये जेवढे कीर्तनकार प्रवचनकार वाचस्पती बृहस्पती कीर्तन केसरी आगाण्यानी प्रगाण्यानी राष्ट्रीय कीर्तनकार मोठ्या मोठ्या डिग्र्या घेतलेले आहेत, मंडलेश्वर पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये देऊन घेतलेल्या पदव्या आहेत, पण ते बोलू शकणार नाही. ती आमची छोटी छोटी मुलं जी बावळट म्हणून गणली जात होती, ज्यांना कोणी समाजात स्थान देत नव्हतं, जे दारू पिऊन फिरत होते, जे कच्च्या कोंबड्या खात होते, ज्यांना समाजामध्ये कवडीची किंमत नव्हती, आणि त्यांनी या व्यासपीठावरती बोलावं, कारण हा कीर्तनकार तयार करायचा आखाडा आहे. इथे कीर्तनकार तयार केला जातो. आणि म्हणून बाबांचं वाक्य होतं, नाही काही कळलं तर मांडवा खालून जा म्हणजे रीत भात कळे. मग आम्ही कशासाठी कार्यक्रमाला येतोय आम्हाला कळत नाही का?
आपण कार्यक्रम करतो म्हणजे दुसऱ्यांचे ऐकायला नकोच का? त्यांचं कौतुक कोणी करायचं? नुसतं कीर्तन संपल्यानंतर म्हणतोय आपण, बोलिले लेकुरी वेडी वाकडी उत्तरे. अरे मुलगा बोर बोबडं बोलायला लागलं तरी आपल्याला आनंद होतो. ते काका मामा दादा म्हणतंय, आता बोलायला लागले. मग कीर्तनकार केव्हा तयार होतो? याच आखाड्यात तयार होतो ना. मग त्यांचं ऐकायचं कोणी? मग त्यांचं नाही ऐकलं तर त्यांना मोठं करणार कोण? आणि या लेकरांना मोठं करण्यासाठी हे मांडव आहे, मोठेपणा मिरवण्यासाठी नाहीये. मग जर भगवंत म्हणतात की हे मजचीस्तव झाले, मग भगवंताने सृष्टी निर्माण केली, तुम्ही नाही केली का निर्माण? केली आहे ना. कोणी दोन मुलं जन्माला घातली, कोणी तीन मुलं जन्माला घातलेली आहेत. आईबाप झालोय आपण, हा व्यावहारिक पण झालोय, पारमार्थिक पण झालोय. अधिकार कशाला म्हणतात ते? अधिकार पत्राचा अधिकार काय आहे? तो शेवटपर्यंत टिकवायचा आहे, त्याप्रमाणे आचरण करायचंय की ते अधिकारपत्र आपल्याला कशासाठी मिळालेलं आहे? की ही जी वाटचाल आहे धर्मसंस्कृतीची, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अनादिकालापासून आलेला जो हा संप्रदाय आहे, आज एक एका गावाला जर तुम्ही रेकॉर्ड जाऊन विचारताना एक एक माणूस घडवायला किती कष्ट घ्यावे लागलेले, सोपं नाहीये, सोपं नाहीये. सगळे साक्षीभूत आहे तिथे. प्रत्येक गावातला एक एक जरी माणूस आलेला आहे ना, ते जे साक्षीभूत आहेत तेच आलेले, जे मोठ्या पदावर गेले ते येणार नाही. काय त्या गावामध्ये हाल झाले असतील, कीर्तन झाल्यानंतर काय भांडणं झालेले आहेत, काय तमाशा केलेला आहे. आणि तेवढ्या शून्यातून हा परमार्थ पुढे आणावा लागतो. सोपी गोष्ट नाही. आता एकदम ग्राउंड तयार आहे, पूर्ण शेत तयार आहे बरं का, कुरण तयार आहे पूर्ण. कारण त्या काळामध्ये या अवस्थेला कोणी सुद्धा मानत नव्हतं, कारण हा विषय नवीन आलेला होता, आमच्यासारख्यांना सुद्धा माहित नव्हता, कोणालाच माहित नव्हता. आणि ते अंगात येणं, घुमतं वगैरे असे शब्द वापरले जायचे. हा जो एवढा परिसर आहे, एवढ्या सगळ्या गावांना कीर्तन प्रवचन झालेली आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तन मन धन सर्वस्व अर्पण करावं लागतं. मग कशाला म्हटलेलं आहे तन धन आणि मन आहे ना तिन्ही पण आपल्याजवळ. मग ते अर्पण करायचंय परमार्थाला म्हटल्यानंतर आपण जर त्याचा हिशोब लावत असेल तर उपयोग काय होणार आहे? हे कशासाठी करायचे? वर्षातून एक दिवस आपण देऊ शकत नाही. बरं, ज्या महात्म्यासाठी अरे लोकांना दीड दमडीचा गुरु भेटतो ना, तर त्याच्यासाठी वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार वर मी तुम्हाला पावत्या दाखवील त्यांच्या. असे जे भुरटे चोर आहेत ना, दहा लाख पाच लाख पंचवीस लाख कशाला तर मठाड बांधायला, हा कोट्यावधीचे मठाड बांधू राहिले ते. आणि ज्या महात्म्याने शब्द दिला की ही जिवंत मठ तयार करा, मग ही जिवंत जिती जागती मठ तयार करायची आणि ती सोडून आम्ही भिंताड बांधतोय. आजा मेला, पंजा मेला, नातू मेला, हे सगळे मेल्यानंतर ते कोणाच्या ताब्यात जाणार आहे? हा, तेच घोटाळे निस्तरले जाईना. काय करायचंय ते डोक्याला शीन करायचंय. इथं आपलाच प्रपंच आपल्याला व्हायना, ते बाहेरची कुठाने करायची कुणी? हा, आणि हे करायला सांगितलेलं नाहीये. त्या भगवंताने ही सृष्टी निर्माण केली, पण ही पूर्ण मायारूपी आणि त्या मायेच्या जंजाळात तुम्हाला अडकून टाकलं. मायेच्या जंजाळात अडकून टाकलं. आणि म्हणून आई सुद्धा मुलाला जन्म देते ना, आई मुलाला जन्म देते पण कर्माला प्रवृत्त करते. पण सद्गुरू जन्माला घालतात तर कर्मातनं निवृत्त करण्याचा मार्ग दाखवतात, प्रवृत्त करण्याचा नाही. आज जेवढे सगळे मार्ग चाललेले आहेत ते सगळे प्रवृत्तीचे मार्ग चाललेले आहेत आपल्या संप्रदायामध्ये सुद्धा. आणि म्हणूनच डोकं फिरलं नको तो वैताग. हा प्रवृत्ती मार्गाचा मार्ग नाहीये, हा निवृत्ती मार्ग आहे. निवृत्ती मार्गाकडे जायचंय हळूहळू होय पंडू सुता. आणि मग ते सुद्धा जर आपल्याच्यानी होत नसेल तर गुरूंचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. गुरु जर कच्चा असेल तर दुसऱ्याकडे गेलं पाहिजे, शेजारणीकडे गेलं पाहिजे, मार्गदर्शन विचारलं पाहिजे. आणि ते सुद्धा जर आपण विचारत नसेल तर जीवनाचा टाइमपास काहीच उपयोगाचा नाही. शेवटी कोण येणार आहे हो सोडवायला? अहो त्या द्रौपदीला सुद्धा कोणी सोडवायला आलं नाही. एवढं वस्त्रहरण चाललं होतं, पाच पती समोर होते, सगळ्यांच्या पुढे भीक मागितली. हा, पती सुद्धा खाली माना घालून बसले. शेवटी गुरु कृपाचार्य, भीष्माचार्य, द्रोणाचार्य सगळेजण असे आसनस्थ झालेले होते. सभामंडप भरलेला होता. सगळ्यांना विनंती केली, हे काय चाललंय? आणि आज हे धर्माचं वस्त्र हरणच चाललेलं आहे. आणि म्हणून ते त्याचं निवारण करण्यासाठी बाबासारखा महात्मा अवताराला आला. आणि तुमच्या आमच्यापर्यंत ते ज्ञान आलं. खूप परमभाग्याचे आहोत आपण. आणि त्या द्रौपदीने तोंडामध्ये पदर धरला आणि देवाचा धावा सुरू केला. सांगितलेलं नेहमी सगळं ऐकायचंय आणि लक्षात ठेवायचंय. आम्हाला बाबा सांगत होते, आम्ही फक्त लक्षात ठेवत होतो. टेप रेकॉर्ड नव्हते, मोबाईल नव्हते, रेकॉर्डिंग नव्हतं, फक्त या डोक्यामध्ये फीड केलेले, बस विषय संपला. अनुग्रह तुम्हाला जो आहे तोच आम्हाला पण आहे. त्याच्यामध्ये एक किंचितही फरक नाही, काला मात्रा वेलांटीमध्ये सुद्धा फरक नाही. मग आपलं असं का होतं? मग विचार करा की त्या द्रौपदीने माझी लज्जा रक्षण करणारी मीच आहे, मीच. आणि म्हणून तो पदर तिने दातामध्ये धरला आणि गोल गोल फेऱ्या मारत होती. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी आता धाव रे. धावा चालू होता ना, मग तुम्ही पण म्हणता आमचं चिंतन चालू आहे ना, सगळ्यांचं चिंतन चालू आहे. अनुग्रह घ्यायच्या आधी कुत्रा डुकरा मांजरांचं पण चालू आहे. फक्त ओळख करून दिली तुम्हाला.
मग तिचा एवढा धावा चालू होता आणि तो धावा चालू असताना भगवंतानी सगळं तिकडून पाहिलं. काय म्हणते ती? द्वारकेचा राणा वेळ का सखया लावियेला. का वेळ लावतोय? तुला ऐकू येत नाही का? बाहेर आहे का? मग आम्ही बी दिवसभर चिंतन करतो, सकाळी चार तास, दुपारी पाच तास, रात्री तीन तास. कोणालाही विचारा, चिंतन चालू आहे का? हो चालू आहे ना. अरे चिंतन म्हणजे काय? त्या चित्ताला चाळा लागला पाहिजे, मनाचं परिवर्तन व्हायला पाहिजे. आणि मन जर शांत होत नसेल आणि परिवर्तन होत नसेल तर ते कोणी कोणाला असं काढून दाखवायची गरज नाही, ते दिसत असतं, ते आपोआपच दिसत असतं. विचार करा. त्याला सांगते ती की तू काय येत नाहीये, मी एवढ्या हाका मारते तरी तू काय येत नाही, बाहेर आहेस का? तो काय येत नव्हता सांगा ना. जो म्हणतो सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलीला ऐसे नाही, अख्ख्या जगाचा मी सांभाळ करणारा तुझ्या एकट्याला सोडणार आहे का? एवढ्या शब्दावर तरी विश्वास ठेवा. अहो सगळं त्याच्यावर समर्पण करायचे, सगळं करणारा तूच आहे. जा, आज माझा किती जरी मोठा प्रसंग आला तरी तारणारा तूच आहे. एकदा प्रयोग करून बघा, त्याच्यावर सोपवा नाही त्याने तारलं तर आपलंही नाव दुसरं, मग दुसरीकडनं माळा घालून घेतला तरी चालतील, पण त्याच्यावर सोपवून बघा. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ज्या वेळेला कोणीच धावून येईना आणि त्या घाईमध्ये फक्त दातातून पदर खाली पडला. हे सगळं भगवंतच घडून आणत असतो बरं का, तो नाटकी आहे, सगळं तोच घडून आणत असतो. हा मायाजाळ आहे आणि त्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी त्यालाच यावं लागतं आणि तोच करणार आहे. आणि तो पदर दातातनं खाली पडला आणि लगेच भगवंत धावून आले. आणि मग तुम्हाला कथा सांगितल्या जातात, लगेच तिथं वस्त्र आले, अमुक झालं, तिथं संरक्षण झालं, सगळं झालं नाही का? मग आता आपले मस्त वरबाडणं चाललेलं आहे की तुमचं असं, तुमचं तसं, तुमचा संप्रदाय असा, हा आम्हाला इकडं जायचं, आम्हाला तिकडं जायचं. अरे जा, कुठं जायचं तिथे जा, परंतु जिथे तत्व प्रणाली असेल, जिथं बाजार भरलेला नसेल, जिथं मायावी नसेल, अशा ठिकाणी जा. कारण ते जे मायावी राक्षस आहे ना, त्यांनी श्रीकृष्णाला सुद्धा सोडलेलं नाही, लक्षात घ्या. श्रीकृष्णाला सुद्धा सोडलेलं नाही की ज्याला जन्माला यायच्या आधीपासूनच मरण पाठीमागं लावून दिलं. एवढा अतोनात छळ केला. आणि नेहमी छळ होतो ते जे खरं वागतात त्यांचाच होतो, लक्षात घ्या. संत महात्म्यांचा झाला, देवांचा झाला, आणि आजही जो कोणी खरं वागेल ना त्यालाच त्रास होईल, खोटं वागणाऱ्याला होणार नाही. कारण जया अंगी मोठे पण तया यातना कठीण. आईबाप होणं सोपं नाहीये, आईबाप होणं सोपं नाहीये. आणि आईबाप झाल्यानंतर ती जी भूमिका आहे ती मात्र प्रत्येकाने तशीच्या तशी बजावली पाहिजे. सगळा तो प्रसंग संपला.
आणि मग ज्या वेळेला द्रौपदी माता होती आणि तिच्या समोर भीष्म होते आणि काहीतरी कारण घडलं आणि द्रौपदी हसली. हसल्याबरोबर भीष्माने विचारलं, आज का बरं आई आईसाहेब हसल्या, काय कारण घडलं? द्रौपदीने सांगितलं, मग हसू नाही तर काय करू? ते म्हणे काय झालं? अहो म्हणे महाराज, ज्या वेळेला माझं वस्त्रहरण चालू होतं त्यावेळेला तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहत बसले होते, सगळेजण सिंहासनावर बसले होते आणि उघड्या डोळ्यांनी पाहत होते. माझे पाच पती सुद्धा उपयोगी नाही आले आणि तुम्ही सुद्धा उपयोगी नाही आले. मी पदर पसरला होता तुमच्या पुढे, सगळी मागणी केली तरी कोणीच मला मदत करेना. आणि म्हणून आता तुम्ही जी नीतीच्या गप्पा सांगतात आहे ना, आणि त्या नीतीच्या गप्पा ऐकून मला हसू येतंय म्हणे. म्हणून या नीतीच्या गप्पा करणारे लांडे लबाड भरपूर राहतील, याही संप्रदायात राहतील आणि बाहेर पण राहतील, पण त्यांच्यापासून किती जपायचं ना आपण किती बाहेर यायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचे. कारण आपली गाय जर दुभती असताना दुसऱ्याकडे जर लोटकं घेऊन जायचं आणि आम्हाला दूध देता का, काही उपयोगाचं आहे का? काही उपयोग होणार नाही. आणि मग विचारलं, का हसलीस तू? तिने सांगितलं, महाराज मला ज्या वेळेला वस्त्रहरण चालू होतं होतं ते त्यावेळेला आपण थोडी सुद्धा मदत केली नाही आणि माझ्यावरती एवढा घोर प्रसंग आला. त्यांनी तुम्ही का उपयोगी आले नाही आणि आता तुम्ही एवढ्या नीतीच्या गप्पा सांगता? त्यांनी उत्तर दिलं, माते तू म्हणते ते एकदम बरोबर आहे की त्यावेळेला माझी मती एकदम गुंग झाली होती. कारण का तर मी कौरवांच्या घरचं अन्न खात होतो. समजलं का? कौरवांच्या घरचं अन्न खात होतो म्हणून श्रीपादबाबा म्हणायचे टुक्कड बाबू. जे दुसऱ्यांच्या तुकड्यावर पोसलेले असतात ना, ताटाखालची मांजरं, शेपट घालून परमार्थ करणारे, हे बी चांगलं आणि ते बी चांगलं, हेही गोड आणि तेही गोड, जमणार नाही. परमार्थात तर हे अजिबात जमणार नाही. एकदम राईट फाईट पाहिजे, एकनिष्ठ पाहिजे, तत्वनिष्ठ पाहिजे. मी माझं नाम आणि माझा गुरु माझा सद्गुरु, बास विषय संपला. जीवनात कधी कमी पडणार नाही.